सर्वांना नमस्कार. तुझं माझं अबोल प्रेम या कथेचा नववा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर वळूयात आपल्या कथेकडे. तर त्याने त्याचं प्रेम हे नकळतच व्यक्त केलं होतं आणि तिला पण ते स्पष्टपणे जाणवले होतं. तिला त्याची ती किलर स्माईल आणि त्याच्या तीक्ष्ण धारदार नजरेतील कटाक्ष ती झोपली होती तरी राहून राहून आठवतच होता. कारण कारण तो पण तिला आवडायला लागला होता ना, त्यामुळंच. पण त्याचा तो खडूस स्वभाव पाहता तिची हिंमत होत नव्हती बोलण्याची त्याला की माझं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून. आणि तिनं ती तशीच विचार करत झोपली होती. इकडे अर्णवचे मीटिंगमध्ये अजिबात लक्ष लागत नव्हते आणि तो शेवटी त्याचा मॅनेजर म्हणजे अतुल याला म्हणालाच, ए डफर, तुला काय गरज होती रे आज मीटिंग ठेवायची? आज जरा पार्टी एन्जॉय केली असती तर काय बिघडलं असतं का तुझं? तसा त्याचा मॅनेजर म्हणाला, हो सर, ते बरोबर आहे तुमचं, पण ही पार्टी दोन महिने आधी फिक्स नव्हती. ही मीटिंग तर दोन महिने आधीच फिक्स होती ना, मग मी तरी काय करणार? तुम्हाला त्या पार्टीपेक्षा जास्त मला असं वाटतंय त्या मुलीत जास्त इंटरेस्ट वाटत होता, हो ना? तसा अर्णव त्याच्या एक पाठीत धपाटा देत म्हणाला, ए डफर, गप्प बस आणि तुझं तुझं काम कर पटकन. तसं ते मीटिंग संपवून जवळपास बारा वाजता घरी आले. अतुल त्याच्या त्याच्या घरी गेला आणि अर्णव त्याच्या त्याच्या घरी. तर तिनं आजची इंस्टाग्रामवर ठेवलेली स्टोरी त्याला दिसली.
त्या दोघांचा हातात हात दिलेला फोटो होता आणि त्यावर तिने लिहिलं होतं, I am so happy the today. आणि ही स्टोरी पाहत त्याने त्याने पण लगेच लाईक केले. रात्रीचे बारा वाजले होते तरी स्टोरी लाईक केली म्हणून ते नोटिफिकेशन तिला लगेच गेले. आणि तिला पण वाटले होते की त्याला एक कॉल करावा म्हणून, पण पण नको, माझ्या बाबतीत काय विचार करतील असा तिला विचार आला आणि तिने या विचारानेच फोन खाली ठेवला. इकडे त्याला पण वाटलं होतं की तिला एक हायचा मेसेज तरी पाठवावा म्हणून, पण नाही. अर्णव सरांचा इगो, तो खडूस स्वभाव आणि गर्विष्ठपणा मध्ये येत होता ना, तोही तसाच खूप वेळ फोटो बघून तसाच झोपी गेला. कारण आता त्यांच्यात त्या अबोल प्रेमाची सुरुवात झाली होती ना, पण बोलून कोण कुणाला सांगणारच नव्हतं. त्यालाच तर म्हणतात तुझं माझं अबोल प्रेम. तर त्याने रात्री तिने इंस्टाग्रामवर ठेवलेली स्टोरी होती ती ती जशीच्या तशी स्क्रीन रेकॉर्ड करून फोनमध्ये ठेवली. त्याला अधूनमधून आठवण आली की तो ऑनलाईन न जाता फोनमध्येच ती बघत असत आणि तो त्या म्हणजे तिने त्या च्या हातात दिलेला त्या पार्टीतला पार्टीतला क्षण तो सतत आठवत असत, स्वतःच्या मनाशी स्माईल करत असत. त्यांची अशी सारखी कुठे ना कुठे भेट होत असत, पण बोलणं मात्र होत नव्हतं बरं का. दोघेही एकमेकांना दुरूनच बघायचे. ती पण फक्त त्याला दुरूनच पाहत होती आणि जाताना फक्त बाय म्हणत होती. पण ती तिच्या सेक्रेटरीला त्याचे काही सारे फोटो व्हिडिओ काढायला सांगतच होती.
आता ती ही सेक्रेटरी कोण आहे तर ही अर्णव सरांच्या म्हणजे त्यांच्या सेक्रेटरीची वाईफ म्हणजे जान्हवी. पण ती पण खूप हुशार आहे बरं का. ती दोघे मॅरिड आहेत, कारण ती अतुलची कॉलेजमधली कॉलेजमधली लव्ह मॅरेजवाली वाईफ होती ना. आता अतुल, अर्णव, जान्हवी एकाच ठिकाणी, एकाच कॉलेजमध्ये, एकाच जागेवर शिकलेले, एकाच ठिकाणी सगळ्यांनी फॅशन डिझायनरचा कोर्स केलेला. जान्हवी ही त्याच्यापेक्षा जवळपास दोन वर्षांनी ज्युनियर होती, पण तिचं आणि अतुलचं जवळपास चार वर्ष अफेअर होतं. पण त्या टायमिंगला अर्णव म्हणाला होता एकदाच, ते पण, अतुल मी तुला सपोर्ट देईल, तू फक्त तुझं प्रेम कडेला लाव. मग काय, अतुलने पण तिला पळून नेलं होतं आणि लग्न केलं. जवळपास लग्नाला त्यांच्या चार वर्ष झाली होती. अर्णव गोयंका दिसतो खूप खडूस, पण त्याने तरी अतुलला खूप सपोर्ट दिला होता बरं का पहिल्यापासूनच. आणि का नाही देणार, तोच तर त्याचा खरा मित्र होता ना पहिल्यापासूनचा, आत्ताचाच नाही. पण जान्हवी अतुलला म्हणायची, तुम्ही ना अतुल तुम्ही ना अतुल खरंच अर्णव सरांची पहिली बायको आहेस बरं का, मग माझा नवरा आहेस हे मला माहीत आहे, म्हणून तर मी तुम्हाला खूप टाइम मागत नाही ना. आणि जेव्हा ते लग्न करतील ना तेव्हा तरी देतील ना तुला माझ्याकडे आणि माझ्या हातात, असं ती अतुलला नेहमी म्हणायची. पण पण हे असं कधी होईल कुणास ठाऊक. लग्न तर दूरचीच गोष्ट आहे, पण अर्णव सर साधं मुलींच्या हवेला सुद्धा उभे राहत नाहीत.
अशा गप्पा अतुलच्या आणि जान्हवीच्या घरी रोज होत असत. बरं, आता पुढे. आता जान्हवी आणि अतुलला माहिती होती आणि माहिती होते सगळे की अर्णव गोयंका सरांना आणि प्रिशिता सिंघानिया मॅडमला एकमेकांवर प्रेम बसलं आहे म्हणून, आणि ते एकमेकांना लाईक करतात. पण इगोमुळे म्हणा की खडूस स्वभावामुळे कुणीच कुणाला सांगत नाही आणि म्हणतही नव्हते. पण या दोघांनी म्हणजे अतुल व जान्हवीने एक युक्ती ठरवली त्यांची भेट घडवून आणण्यासाठी. तसं प्रिशिताचे बाबा गेले तसं तिने तिचा बर्थडे केलाच नव्हता आणि हेच तिने अतुलला म्हणाली. आणि आता तो ते दोघे पण बेडरूममध्ये होते त्यांच्या. तिने मस्त नाईट गाऊन घातला होता आणि ते पाहून अतुल रोमॅन्स करण्याच्या मूडमध्ये होता. तसं त्यानं तिच्या पोटावर हळूच मिठी मारून म्हणाला, बेबी मग असं करूयात ना, तुझ्या मॅडमना ना सांग यावेळी पार्टी अरेंज करूयात म्हणून बड्डेची. तसं ती पण त्याच्याकडे फिरून त्याच्या गळ्यात हात टाकून म्हणाली, ओ बेबी सो स्वीट, मी बघते ना प्रयत्न करून, I will do the best. तसं तो तिला म्हणाला, बरं ती मला माहिती आहे की तू बेस्ट करशील म्हणून, मग चल ना आता बेडवर. असं म्हणून त्याने तिला बेडवर धक्का दिला. धक्का दिला आणि आता सरळ तिच्या पायापासून किस करत करत तो तिच्या नाजूक गुलाबी ओठांपर्यंत आला.
आणि तो ओठांवर ओठ टेकवणार तेवढ्यात तिने हातमध्ये घालून म्हणाली, अहो अतुल, खूप हार्ड किस करत नका ना जाऊ, ती मी ऑफिसला गेल्यावर ना बरं वाटत नाही हो. तसं तो तिचा हात बाजूला काढून म्हणाला, oh baby, it's my love. आणि असं म्हणून त्याला करायचं तेच केलं, खूप सारे किस केले तिचे. ती म्हणाली, अतुल अहो मी थकले ना आज. तो म्हणाला, अगं मी पण थकवा दूर करतोय ना तुझा, चल आता. आणि मला माझा लव दाखवायचा चान्स तरी दे. ती म्हणाली, बरं, पण सगळे तुम्ही करायचे हा, मी काही करणार नाही. तो म्हणाला, ओ रिअली बेबी, आपका हुकुम सर आंखों पर. पण तो पण काही कमी नव्हता, खूप चॅप्टर होता. आणि त्याने आधी तिचे खूप सारे किस करून तिला रेडी केली. पण पण तो म्हणाला, बस बाबा, मी पण थकलोय, आता झोपतो मी पण. तशी ती त्याच्या छातीवर बुक्की घालून म्हणाली, बेबी तू पण मला असं सोडणार का आता? तो म्हणाला, अगं हो, खूप थकलीस ना, मग झोप ना आता तू. पण आता त्याच्या स्पर्शाने, त्याच्या किसमुळे ती खूप उत्तेजित झाली होती आणि उत्सुक झाली होती. पण तो तिची मस्करी करणं कुठं सोडणार होता तेव्हा. तशी ती त्याची कॉलर पकडत म्हणाली, Atul, I will kill you baby. आणि असं म्हणून सरळ त्याच्या अंगावर बसली. आणि तो म्हणाला, oh baby, kill me please, but love me, okay. असं म्हणून दोघे खूप हसले आणि हसून एकमेकांवर प्रेम करायला लागले. काही वेळाने दोघे पण एकमेकांच्या मिठीत शांत झोपले. तर कमेंटमध्ये नक्की सांगा आजची आजचा भाग कसा वाटला. धन्यवाद.